काय राव तुझं चाललंय नेमकं काय समजायला मार्ग नाही. खाली वागतो या, वर उठतो या, नेमकं हाय तरी मनात काय तुझ्या? नेमकं सांग की काय नेमकं बोल की, काय इकडं तिकडं पाहतोय? नुसतं जोर बैठका काढतो राव. काय चाललंय या तुझं नेमकं? अरे गप बस की, काय वर उठवतो, खाली बसवतो, खाली वाकवतो. गुमान बसून घे की. नुसतं येड्यागत करतो या. अरे तुला कव्हाचे म्हटलं की गप बस, काय इकडं पाहतोय, काय तुझं चाललंय? हं? हा कोणत्या प्रकारचा व्यायाम म्हणायचा? आता तरी शांत बस की. लय जोमात गमत वाटते या. गुमान गप बसायचं ते ना, इकडं तिकडं पाहतो, खाली वर उठतोय. काय चाललं राव तुझं?